घाटमाथ्यावरील गाव पंढरीत प्रथमच श्री राजू बुवा बीज उत्सवानिमित्त घोटी खुर्द, तालुका खानापूर येथे दिनांक 23 मार्च रोजी भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान. प्रथम क्रमांकासाठी 1 लाख, द्वितीयासाठी 75,000 व 50,000 रुपयांच्या तृतीय क्रमांकाच्या कुस्त्यांसह अन्य नामवंत मल्लांच्या कुस्त्या पाहण्यासाठी अनेक कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. आयोजक सचिनदादा कदम युवा मंच, घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8148484500.
विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनी पाठीमागे मला सांगितले होते की लायकी असेल तर उभे राहा, त्यासाठी मी मैदानात येत आहे. सध्या ज्यांना उमेदवारीसाठी 2-2 तास आमदार व पदाधिकाऱ्यांच्या दारात बसावे लागतंय, जो डॉन म्हणून सर्वत्र फिरत होता तोच आता दारादारात उमेदवारीसाठी फिरत आहे. हाच माझा विजय आहे, असे सांगून खासदार संजय काका पाटील यांनी भाजपसाठी कुठलेच काम केले नाही. सर्वजण माझ्या संपर्कात असून माझी सांगली लोकसभा निवडणुकीची उमेदवारी फायनल आहे, असे स्पष्टीकरण गोपीचंद पडळकर यांनी विटा येथे पत्रकारांशी बोलताना दिले. पाहुयात यावेळी ते काय म्हणाले.
भारतीय जनता पार्टीकडं माननीय खासदार संजय काका पाटील उमेदवारी मागतायत. मी भाजपलाही विनंती करतो की संजय पाटील यांना भारतीय जनता पार्टीचं तिकीट तुम्ही डिक्लेअर करा. त्यांनी मला गेल्या महिन्यामध्ये आव्हान केलं होतं, लायकीचं आहे तर उभा राहा, आणि मी आता संजय पाटलांना आव्हान करतोय, लायकी कुणाची काय ते आता जनता दाखवेल. तुमची लायकी वाढवायचं काम जिल्ह्यामध्ये प्रमुख सरदार म्हणून मी आणि माझ्याबरोबर अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते होते, त्यांनी केलेलं आहे. लायकी तुमची पहिली काय होती तुम्हालाही माहीत आहे. आणि त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, 28,000 मतांना अजितराव घोरपडेंची सीट तुमच्यामुळं पडली. तुमची लायकी असती तर तुम्ही ती सीट निवडून आणायला पाहिजे होती. आता काय लायकी आहे ती लोकसभेमध्ये कळल. तुम्ही रणांगणामध्ये या, तुमच्यात आणि माझ्यात किती खुमखुमी आहे ती लोक आता काढतील. लोकांमध्ये काय आहे तेच कळल. तुमची दादागिरी भाईगिरी काय आहे ना ती आता लोकसभेमध्ये रणांगणामध्ये गोपीचंद पडळकर आलाय. तुमचं आव्हान मी जाहीरपणे स्वीकारतोय. तुमच्यात दम आहे तर आता या पुढं निवडणूक आता लढूया रणांगणामध्ये. काय असेल ते एकदा होऊन जाऊ द्या, लोकांच्या पुढं जाऊ, समोरासमोर लोकांच्या पब्लिकमध्ये या. 10,000 लोकं बोलवूया सांगलीमध्ये तरुण महाराष्ट्र स्टेडियमवरती, आणि तिथं लोकांना प्रश्न विचारू द्या आणि आपण दोघं उत्तर देऊ. तुमच्यात धमक आहे तर फेस ऑफ फेस आपण करूया. आणि माझ्या धमक आहे, माझी लायकी आहे म्हणून मी आज तुमच्या समोर आलो आहे. आणि माझी उमेदवारी 100% फायनल आहे. लोकं माझ्याबरोबर आहेत, या जिल्ह्यातला सर्वसामान्य बहुजन समाज माझ्याबरोबर आहे आणि मी लोकसभेमध्ये पाठवायची सगळ्या लोकांची भावना आहे. आणि आता तुमच्याबरोबर कोण आहे, तुमच्याबरोबर किती ताकद आहे, तुमच्याबरोबर किती पैसा आहे, ते सगळं तुम्ही यामध्ये उतरवा. आपण निश्चितपणे या रणांगणामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून जनतेच्या समोर जाऊ. ही माझी भूमिका फायनल आहे. माझा पक्ष फायनल नाही, पण मी उमेदवार 100% आहे. जो पक्ष माझ्याबरोबर असेल त्या पक्षाला सोबत घेऊन, नसेल तर मी अपक्ष निवडणूक लढवायचा आज जाहीरपणे लोकांना सांगतोय.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.